माझं नाव हो गौतमी पवार मी कोथरूडमधली रहिवासी आहे माझं फर्स्ट टाईम वोटिंग होतं ज्यावेळेस मी बूथवर आले त्यावेळेस मला सांगण्यात आलं की तुमचं मतदान झालेलं आहे तर जेव्हा मी आत गेले त्यावेळेस माझं नाव आणि दुसरं कोणीतरी मतदान केलेलं होतं ज्यावेळेस मी ऑब्जेक्शन घेतलं त्यावेळेस मला असं सांगण्यात आलं की तुम्ही सतरा नंबरवर फॉर्म भरा तुमचं ते मतदान काउंट होईल पण जे मी अजून त्यासाठी मी मतदान केलेलं नाहीये मी वापस आले कारण माझ्यासारखे तिकडे दहा ते पंधरा जण रत्नाकर शंकर दळवी कोथरुड लोकसभा मतदारसंघात मी बेलकेनगर इथं सुंदर सोसायटी जातो माझं नाव कोथरुड मतदारसंघात नऊशे एक्क्याऐंशी या अनुक्रमांकावर बूथ क्रमांक नऊशे एक्क्याऐंशी मध्ये असून मी मतदानाला एक तास लाईनमध्ये थांबून मतदान खोलीत गेलो असताना मतदान अधिकाऱ्याने मला सांगितलं की तुमच्या नावावर कुणीतरी मतदान करून गेलेलं आहे परंतु मतदार यादीत माझा फोटो आणि माझं नाव आणि माझं वय हे सेम असून माझ्या आधार कार्डाप्रमाणे तरीसुद्धा त्यांनी मला वोटिंग करून दिलं नाही त्यांनी सांगितलं अर्धा तास आम्ही वाट पहा मी तुम्हाला सांगतो तरी मला मला वोटिंग करण्याचा अधिकार मिळाला पाहिजे एवढीच माझी विनंती आहे तर याला मला माझं वोटिंग झालं पाहिजे तो कोणी बोगस मतदान केले तो सुद्धा त्याचाही त्यांनी शोध घ्यावा मतदान अधिकाऱ्यांनी असे मी निवडणूक अधिकाऱ्यांना विनंती करतो